नमस्कार, दिवाळीची लगबग चालू झाली आहे. आज मी लहानांपासून मोठ्यांना सर्वांना आवडणारी अशी स्वादिष्ट आणि खुसखुशीत अशी shankarpali करते आहे. गॅस चालू करून मी त्याच्यावर एक पसरट असा कुंडा ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी दूध घेतले. त्याच्यामध्ये मी पाव वाटीपेक्षा थोडीशी जास्त अशी साखर घातली आहे आणि ही पिठी साखर दुधामध्ये मी विरघळून घेते आहे. चमच्यानं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे पिठी साखर आपली विरघळेल. हे बघा, आता आपली पिठी साखर सगळी विरघळून झालेली आहे, छान विरघळलेली आहे. आता मी हे दूध पसरट भांडं खाली काढून घेते आहे आणि गॅसवर एक छोटी कढई ठेवते आहे आणि त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी साजूक तूप घातलेलं आहे आणि त्याचं मी मोहन तयार करते आहे. मोठ्या पसरट भांड्यामध्ये मी 2 वाटी मैदा घेतला आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. दुधामध्ये मी थोडीशी माझ्याकडं वेलची पूड आणि जायफळ पूड मिक्स केलेलं होतं, ती मी घातलेली आहे आणि ते दूध मी ढवळून घेते आहे. इथं आपलं मोहन तुपाचं तयार झालेलं आहे, ते मी आपल्या मैद्यावर घालून घेते आहे. मी थोडंसं मोहन बाजूला काढून ठेवते आहे, कारण मोहन जास्त झालं तर शंकरपाळ्या तेलात विरघळतात. आता चमच्याने सगळा मैदा मी एकत्र करून घेते आहे आणि नंतर हाताने मी सगळा मैदा एकत्र करून घेणार आहे, चोळून घेणार आहे. म्हणजे आपण जे आता मोहन घातले ते तूप आपल्या मैद्याला सगळीकडं छान लागलं पाहिजे, म्हणजे आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत होतात. हे बघा, सगळं चोळून घ्यायचं आहे आणि नंतर आपण मुठीमध्ये तो घेऊन बघणार आहे, म्हणजे आपलं कितपत आपलं मोहन झालं आहे बघण्यासाठी. आता ह्याच्यामध्ये मी पिठी साखर मिश्रित दूध घालते आहे, थोडं थोडं घालते आहे, आणखीन मैद्याचा गोळा तयार करून घेते आहे. आपल्याला पीठ एकदम घट्ट भिजवायचं आहे, त्यामुळं दूध थोडं थोडं घालायचं आहे. तुम्ही इथं पाण्याचा पण वापर करू शकता. हे बघा, एकदम थोडं थोडं घालायचं आहे. आता आपला मैद्याचा गोळा तयार झालेला आहे, घट्टसर झालेला आहे. हे बघा, एकच गोळा छान तयार झालेला आहे. आणि आता हा मी काय करणार आहे, 5 मिनटं बाजूला ठेवणार आहे, झाकून ठेवणार आहे. इतपत आपल्याला घट्ट पाहिजे.
5 मिनटं होऊन गेलेली आहेत. आता मी झाकण काढून पीठ परत एकदा मळून घेते आहे. आणखीन त्याचे छान असे गोळे तयार करून घेते आहे आणि मैद्याची पोळी लाटून घेते आहे. इथं पोळी लाटताना आपल्याला हलक्या हाताने लाटायची आहे, आणखीन थोडी जाडसर लाटायची आहे, एकदम पातळ लाटायची नाही आहे. आणि त्याच्या कडा कापून घ्यायच्या आहेत आणि सुरीच्या सहाय्यानं आपल्याला आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या शंकरपाळ्या कापून घ्यायच्या आहेत. इथं मी चौकोनी आकाराच्या शंकरपाळ्या कापून घेते आहे. लहान मोठा जसा तुम्हाला आकार पाहिजे त्याप्रमाणे तुम्हाला शंकरपाळ्या कापून घ्यायचे आहेत. मी इथं मध्यम आकाराच्या शंकरपाळ्या कापून घेते आहे. तसं म्हटलं तर शंकरपाळ्या करणं म्हटलं तर सोपं आहे, म्हटलं तर अवघड आहे, कारण ह्याच्यामध्ये रिस्क बरीच आहे. हे बघा, एवढ्या लांबीची एवढ्या जाड अशी मी shankarpali कापून घेतलेली आहे. अशा रीतीने मी दुसऱ्या गोळ्याची shankarpali कापून घेते आहे. इथं तुम्ही आपण पराठा करताना जसं फोल्ड करतो तसं करूनसुद्धा तुम्ही शंकरपाळ्या लाटू शकता, म्हणजे त्यांना पदर जास्त सुटतो. हे बघा, असं आपण पराठा करताना करतो ना तसं करून ते वळून घ्यायचं आहे आणि नंतर दाबून एकत्र करायचं आहे आणि त्याची परत पोळी लाटायची आहे आणि शंकरपाळ्या कापून घ्यायच्या आहेत, किंवा पोळीचे 4 भाग करून ते एकावर एक ठेवून परत लाटून घ्यायचे आहे. तुम्ही कुठलाही प्रकार करू शकता किंवा नुसतं साधं पण लाटू शकता. इथं आपण शंकरपाळ्या कापून घेतलेल्या आहेत. या बघा, छान जाडसर झालेले आहेत आणि मध्यम आकाराच्या कापून घेते. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदाच जर चॅनल बघत असाल तर नक्कीच चॅनलला लाईक, share, सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया कळवा, अभिप्राय कळवा. शंकरपाळ्या नक्कीच करून बघा. इथं मी गॅसवर कढई तापत ठेवली होती आणि त्याच्यामध्ये तेल तापत ठेवलं होतं. आपलं तेल कितपत तापलं आहे हे बघण्यासाठी मी एक shankarpali त्यात सोडली होती. तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता मी शंकरपाळ्या थोड्या त्यात घालून घेते आहे. पहिला घाणा करताना थोड्या शंकरपाळ्या कमीच घाला, कारण तेल जास्त तापलेलं नसते.
आता शंकरपाळ्या बुडबुडे यायला लागलेत. आता आपण हलवायचे. ह्या शंकरपाळ्या आपण तळताना त्या एकसारख्या हलवायच्या आहेत, गोलाकार हलवायच्या आहेत, म्हणजे त्या सगळीकडून सारख्या तळल्या जातात आणि शंकरपाळ्यांना एकसारखा रंग येतो, म्हणजे कुठं पांढरा येत नाही, कुठं जास्त गडद येत नाही. हे शंकरपाळ्या तळणं हे पण एक कौशल्याचंच काम आहे. कधीकधी शंकरपाळ्या तेलात विरघळतात, म्हणून शंकरपाळ्या करणं हे तसं रिस्की आहे, म्हणजे त्याला निगुतीनं करावं लागतं. आता आपल्या जवळजवळ शंकरपाळ्या होत आलेल्या आहेत. तुम्हाला कोणत्या रंगावर काढायचे आहेत हे ठरवायचं आहे आणि त्याप्रमाणे काढायचं आहे. मी साधारणतः गुलाबी रंगावर काढलेले आहेत. हे बघा, शंकरपाळ्या एवढ्या छान झाल्या आहेत. आता इथं आवाज येत नाही आहे म्हणून काही टेक्निकल प्रॉब्लेममुळं आवाज गेलेला आहे, पण छान अशा खणखणीत वाजत आहेत त्या. दुसरा घाणा पण मी काढलेला आहे. अशा रीतीनं माझ्या सगळ्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहेत. हे बघा, आवाज पण छान येतो आहे. आणखीन एक shankarpali मी तुम्हाला फोडून दाखवते आहे. ते बघा, त्याला आतून लेयर्स किती आहेत बघा. खूप सुंदर झालेली आहे, चवीला पण अप्रतिम झालेली आहे. परत परत भेटणारच आहोत, दिवाळीचा स्पेशल faral करणारच आहोत. तोपर्यंत स्वस्थ राहा.